डोंबाऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही बरं का? तेवढं तर माहिती आहे पोरा सरांना. पोरांना पटपट उत्तर द्या. गेल्या तीन वर्षात एक पिक्चर लई गाजला, त्यात गाणं होतं झिंगाट. पिक्चरचं नाव, सैराट मधल्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव. किती गुणाची आहेत बाया, किती गुणाची आहेत महाराज बरं का? किती किती जनरल नॉलेज हुशार आहे पोरांचं. वा पोरांना पटपट उत्तर द्यायचं. मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांत गेली शालू गेली, आता कुणाचं नाव? वा पोरांनो, जबा बघतीस तू माझ्याकडे, माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. हे ज्या आई बाप करे काय गुणाचं लेकरू जन्माला घातलंय, ऍक्शन करूनच ह्याच्या बापाच्या गाडीचे हप्ते फिटले नाही अजून, ही पोरीला गाडीवर फिरवत आहे. बाप मी याला हप्ते बरोबर. पोरांनो, वो बोलाती है. वा महाराज किती हुशार आहेत. अय बाया तुमचीच आहेत ना? अय मंड्याच्या बाया, काय रत्न दिले बाई गावाला. अगं बाई माझं पिंट्या, काय हुशार लेकर महाराज. पोरांनो पटपट, ज्ञानोबारायांचा हरिपाठातला दुसऱ्या क्रमांकाचा अभंग कुठला? तुम्ही बोलू नका, बोला. अय आला बाबूराव, आता गेला झोपी बरं का. चूक त्यांची नाही, फॅक्टरी खराब म्हणल्यावर माल खराबच निघणार दादा. कळलं त्यालाच कळलं, कळणं गरजेचं आहे. तुम्हाला सांगते, असली लेकरं उघडी करून अंधारात ठोकाय पाहिजे. ह्यांना बाबुराव माहित आहे, ह्यांना आमदार माहित आहे, ह्यांना ज्ञानोबाराय माहित नाही. आता याचं उत्तर या पोरांना माहित आहे. का माहित आहे? पोरगा शिकवला, मोठा केला, डॉक्टर केला, इंजिनियर केला, त्यानं करोड रुपयाचा बंगला बांधला, पण त्या बंगल्यात ती आईबापाला ठेवील का नाही याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. पोरगा माळकरी करा, त्याला एक भाकरी भेटू द्या, त्यातली अर्धी स्वतःच्या आईबापाला दिल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी व्यासपीठावर देते. ही ताकद परमार्थात आहे. हे असल्या जाती नसल्या तरी चालत्यात. ए तुम्हाला लय कौतुक हो, पण चूक तुमची आहे. The woman is an ideal manager, the woman is an ideal manager. स्त्री कुटुंबाची व्यवस्थापक असते. बाई नीट, घर नीट. आणि तुम्हाला सांगते, जरा लक्ष द्या. आठवीचं पोरगा, आठवीचं मावा चोळताय, मावा माझ्या समोर आलं, बोलायची सवय. म्हणलं लाज वाटते का गाबड्या तुला, चड्डीतला पॅन्टी त्याच्या तवर तर मावा चोळायला लागला. ती मला म्हणलं, ए तू कोण?
महाराज बिराज मंडपात झालं ना kirtan, आता बोलायचं नाही. कसं हसू येत आहे बघा की कळीच खुलते महाराज बरं का. नाही खरंच आहे. आणि तुम्हाला खरं सांगते, महाराज लोकाला आजकाल किंमत, ते म्हणसाल किंमत नाही तर एवढी उगत जमल्यात का? बोराटे दादा तुम्हाला म्हणून सांगते बरं का, महाराज संतोष महाराज तुम्हाला म्हणून सांगते, आला तरी येऊ द्या राग, पण ही जी गबाळ आहे का ह्यातलं निम सुद्धा kirtan ऐकाय आलं नाही. ह्यातल्या निमापेक्षा जास्त एकाच कामासाठी आल्यात. पोरगी कशी असो, केवढी असो, बघाय गबाळ जमलंय. पण मन ठेवाले दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं आणि उरपाट लुगडं निसतं, दिसण्यावर जायचंच नाही. खुशाल लोक मला म्हणतात तुम्ही महाराज वाटत नाही. होय वाटत नाही? होय बाया वाटतं का मी महाराज आहे? खुशाल नाही म्हणता मग काय पोत्राच आहे का? महाराजच आहे की. म्हणजे वाटण्यामुळे बी बदलू करा हो. लोकांनी क्रायटेरिया केलाय, महाराज डिरीवाला, बॉडीवाला, दाढीवाला, ती तर काय आपल्याला यायची नाही, त्याचा काही संबंध नाही महाराज बरं का. पण महाराजांचा क्रायटेरिया काय सांगायचं तुम्हाला, दिसण्यावर सुद्धा लक्षात घेऊ नका. पण लेकरं आहे ना संस्कारित पाहिजे. महाराज ती पोरग मला उलट बोलायला, मी म्हणलो तू तुझ्या बापाला भेट नाही, तुम्हाला काय भ्यायचं आहे? समोरून त्याचा बाप आला, त्यानं चोळलेली माव्याची मूठ पटकून मागं घेतली. मी म्हणलं का रं, आताच म्हणलं होतं बापाला भीत नाही. ती म्हणला ए बापाला भिणाऱ्यातला मी नाही. म्हणलं मागं का घेतली? ती म्हणला ती जात त्यातलीच अर्धी मागताय म्हणून मागं घेतली. आता बापच ह्या जातीचा, पोरग काय माळकरी निघणार आहे का? काय सांगायचं तुम्हाला, संस्कार नाही राहिले आमच्या पोरांना, कसलेच नाही. आमच्या तरुण पोरांना तर चार पाच गोष्टी दिल्या बाद झाल्या. घालाय जीन्स पॅन्टी, बसाय पटपटी, खायला पानपट्टी, प्यायला हातपट्टी, झोपाय झोपडपट्टी, खर्चायला बापाची सोसायटी, ती मेला बरोबर. तुम्हाला सांगते पोरा हो, आज तरुण पोरं लय आहेत, तुम्हाला सांगते लक्ष देऊन ऐका बरं का. जगणं तर आपलं थाटातच असलं पाहिजे. आपल्याकडे बघितलं की पुढच्याची नजरच फिरली पाहिजे. थाटातच जगायचं. बाटाशिवाय तर चप्पल नाही, टायटनशिवाय तर घडी नाही, आयफोन शिवाय तर फोन नाही, बुलेट शिवाय तर गावातनं फिरायचं नाही. जी पोरगी आवडती तिच्या बापापासून तर बाटा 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 करीतच जायचं दणक्यातच. परव काय करायचं ते करा, पण एका वाक्यात सांगते, काय ऐश करायची ती करा, पण स्वतःच्या हिमतीवर करा. त्या आयुष्याला किंमत आहे महाराज. कुत्र्यासारखं बापाच्या तुकड्यावर जगू नका. हिमतीवर केलं ना तर अर्थ आहे, नाही तर काही सुद्धा अर्थ नाही. महाराज आता व्हॅलेंटाईन डे जवळ आलाय, है की नाही? अय माझ्या भावांनो, आला का नाही? आता वहिन्यांना आम्ही आधीच ठरवून ठेवलेले आहे बरं का. वहिन्यांना तर काही कमीच नाही. तुम्हाला सांगते पोरा हो, तुम्ही करता ते प्रेम नाही. एका महिन्यात बदलतं त्याला प्रेम म्हणत नाही. लक्ष देऊन ऐका. शबरीनं प्रभू रामचंद्रावर केलं ते प्रेम, राधेनं श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, तुकोबारायांनी पांडुरंगावर केलं ते प्रेम, आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम महाराज, मावळ्यांनी छत्रपतींवर केलं ते प्रेम, त्याला प्रेम म्हणायचं. यांचं काय प्रेम आहे काय? गोरी दिसली न गालात हसली की माझी चंडिकाला वास कडे जातच महाराज, लय अवघड आहे. तुमची बी चूक नाही पोरा हो, पोरी बी चांगल्या आहेत असं मला म्हणायचं नाही, चांगल्या असणं गरजेचं आहे बरं का. आमच्या पोरींची चॉईसच बिघडली. आमच्या पोरींना धोत्रावाला पोरगा आवडत नाही. धोत्रावाल्याचे लग्न होय ना इथं, तिला धोत्रावाला नाम नामवाला माळकरी आवडत नाही, तिला टाईट जीन्सवाला लागतो, ज्याची हवा सुद्धा आत बाहेर जात नाही. मग ती हवा जायला थोडं फाडतं ना, थोडं इथं फाडतं, थोडं इथं फाडतं, थोडं मागणं बी फाड, म्हणजे सर्क्युलेशन नीट होईल बरं का. काय जाती तुम्ही. अरे श्रीमंत योगीच्या कोळात जन्माला भिकाऱ्याची लक्षणं तुमची. इथल्या दोन गोंड्या उघड्या, इकून इकून रान हाणलेलं, थोडं कोंबड्यागत वरचं लाल केलेलं. तू काय कोंबडा आहे का? अरे बापाला वाटलं पोरगा जन्माला आलाय, त्याला काय माहिती मोठ्यापणी कोंबडा होईल म्हणून. काय तुम्ही. आणि ती मिशी काढायची एक काय पद्धत आहे? अय काय पद्धत आहे? येत नसन तर पाणी घाला पण आली पाहिजे. काय आहे ते? पोरांना तुम्हाला सुंदर दिसायचंय ना, अशी कणखर मिशी असावी, अंगभर कपडे असावे, जिथल्या तिथं केस असावी, हिंदू धर्मात जन्माला आलाय, कपाळाला गंध असावा, नजरेमध्ये आई बहिणीविषयी आदर असावा आणि चारित्र्यामध्ये कर्तृत्व असावं. तुमच्यासारखा देखणा पोरगा दुसरा नाही बाबा. देखणा माणूस. तुम्ही काय देखणी आहेत का? आणि तुम्ही बी किती बी मेकअप केला तरी काही फरक पडणार नाही तुमच्या चेहऱ्यात. डांबरीचे खड्डे भरले म्हणून काय रस्ता नवीन होत असतो का? अय तीन तीन तास आरशासमोर उभा राहती, सांगा मी कशी दिसते, डुकरीन दिसतीस बरं का, कशी दिसतीस. नाही तसं काही करत जाऊ नका. अय माता मौल्या, ज्या पोरी कीर्तनाला आल्यात नाही आल्यात, घरी गेल्यावर तिला एक सांगा, तिला म्हणा हे बघ बाई, चेहऱ्यावर पडलेला डाग झाकून नेता येईल, चेहऱ्यावर पडलेला डाग झाकून नेता येईल, पण बाईच्या चारित्र्यावर पडलेला डाग जिंदगीत कुणी झाकू शकत नाही. म्हणून चारित्र्य जपा. अरे नसलं सौंदर्य तरी चालतंय, पण चारित्र्य. आणि बऱ्यापैकी आता पोरी चांगल्या, तो लय अवघड झालं पोरांचं, काय सांगायचं. आज या मुलीच्या वाढदिवसानिमित्त kirtan आहे दादा, तुम्हाला सांगते, प्रत्येक जणाचा आट्टास असतो. किती पोरकी गोड सुंदर कर्तृत्ववान असू द्या, समाधान होतं का? पुरुष मंडळी समाधान होतं का? नाही. पोरगेच लागत. कशाला पाणी पाजायबी लागतं बरं का महाराज. पोरीनं पाजल्यावर काय तुझी उलटी होती काय? हा नाही महाराज, इमानदारीनं सांगा, जमतं का? डोक्यावर नाचायला लागतं ना पोरग. नातराय सांगतात ना, वंशाचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी टांगावा, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावा, प्रीतीचा पाहुणा आला म्हणून काय फार दिवस राहावा, गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावा. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना.
हरे कृष्णा
काय सद्गुरु सोयरा झाला म्हणून काय आचार बुडवावा, नित्यदेव भेटला म्हणून काय जगाशी राहावा, ऊस गोड लागला म्हणून काय मुळासहित खावा, वंशाचा दिवा झाला म्हणून काय आड्याशी तांदावा. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना, हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना. कुठलीही गोष्ट प्रमाणात असली पाहिजे दादा, पण लई लागतात पोरं, काय सांगायचं नाही. असावा ना पोरगा असावा, छत्रपती शिवरायांसारखा असावा, स्वामी विवेकानंदासारखा असावा, ज्ञानोबारायण सारखा असावा, तुकोबारायण सारखा असावा, त्याला पोरगा म्हणायचं दादा. लय अवघड आहे. आता शिवजयंती जवळ आली, बरोबर आहे ना? आपल्या तालुक्यात करतात का पोरं? करता का? अय तरुण मंडळी करता का? अय मागचा गवाळ आहेत का गेलात? करता का? तुम्हाला एक सांगते, चौदा February Valentine day, chocolate day, ही भिकाऱ्याची लक्षणं आहेत. आपला एकच सण एकोणीस फेब्रुवारी आपल्या बापाची जयंती, याच्या पलीकडे सण नाही करायचा बरं का. हे आमच्या जाती असल्या अवलादी करतात महाराज. हा आमचं आहे ना, एक गोष्ट सांगते तुम्हाला महाराज, आमची माणसं निस्ता कालवा करतात. आता आमची पोरं सुद्धा शिवजयंतीला हातभर झेंडे, मुठभर दांडे, पुढं शिवराय, पाठीमागं शिवराय. आव आणू नका पोरं हो, काही फायदा नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जेव्हा मुखात आहे ना, छत्रपती शिवरायांचं नाव जोपर्यंत मुखात आहे ना, सुपारीचा कण सुद्धा तुमच्या तोंडात नसला पाहिजे, तर लायकी आपली राजाचं नाव घ्यायचे तर पात्रता नाही आपली. खुशाल दारू पिऊन गोवा गुटखा खाऊन शिवाजी महाराज की जय, मर तिकडे उताने आपण का, तुझी लायकी आहे काय? निस्ता कालवा. तुम्ही शिवराय, आम्ही तुमचे मावळे. मावळे आपण मावळे, आपण डोम कावळे. मावळे आहे का आपण? लायकी आहे का? अरे मावळा कुणाला म्हणायचं? छत्रपती शिवरायांचा साधा सुधा मावळा, युद्धात त्याचे दोन्ही हात गेले, मावळा घरी बसला. मावळा घरी बसला कळताच राजे भेटायला आले. राजे भेटायला आले बघताच मावळ्याच्या डोळ्यातनं पाणी आलं. मावळा डसा डसा रडायला लागला. राजे किंचाळले, लाज नाही वाटत? हर हर महादेव घोषणा करत या मातीसाठी लढणार असा शब्द दिला होतास, हात गेला म्हणून रडतोस? मावळ्यानं उत्तर दिलं, नाही राजा, हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्या नाही राजा, हात गेला म्हणून रडणाऱ्यातला म्या नाही राजा, म्या रडतोय त्याचं कारण आहे, आज माझ्या झोपडीत माझा राजा, माझा बाप आलाय, पण त्याला मुजरा करायला या दुर्दैवाकडे हात शिल्लक नाही. या खंतनं डोळ्यात पाणी येत आहे, याला मावळा म्हणायचं. की निष्ठा लागते दादा. हे पलटी खाणाऱ्या जाती कधी मावळे होऊ शकत नाही. इथं ज्यांना आपल्या करिअर बाबतीत निष्ठा नाही ते छत्रपतीचं मावळे काय होणार? आणि शिवराय शिवाजी महाराज एकच होते, एकच असणार आणि एकच राहणार. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सर्व राजांचा अधिपती. अरे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती दैवत छत्रपती. शिवाजी मावळे आम्हाला, शिवाजी मावळे आम्हाला, नाही कुणाची भीती, नाही कुणाची भीती. दैवत छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. टाळी टाळी. अय पाठीमागचे छत्रपती शिवाजी महाराज दादा बर का, कट्ट्यावर बसलेले, उभा राहिलेले, मराठीत सांगते, ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, ज्याला हिंदू धर्माचा अभिमान आहे, तो प्रत्येक जण टाळ्या वाजवेल. जे भारतात जन्माला आले भारतात ते टाळ्या वाजवतील, आणि जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आली टाळी नाही वाजवायची. वाजवा जरा. शिवाजी महाराज दादा साडेतीन वर्षाचा काळा कुट्ट कालखंड, सर्व उत्तर हिंदुस्थान इस्लामी आक्रमकाच्या पंजाखाली गेलेला. डोळ्या देखत माझ्या आई बहिणींची आबरू लुटली जायची. अरे कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त व्हायचे. अशा काळोखात एक तेजपुंज ज्योती, एक तळपता तारा म्हणून या भूतलावर अवतरला. तारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी स्वराज्याचा दीपक, जनतेचा वाली राजा शिवाजी जन्मास आले. क्षत्रिय कुलावतंस राजा धीराज सिंहासनाधीश्वर यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत जयवंत पुण्यवंत प्रौढ प्रताप पुरंदर रणनीती पुरंदर श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केलं एक होती, स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केलं एक होती, घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती स्वराज्य रक्षण्यासाठी. आई शिवाय आई जिजाई, आई शिवाय आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्र शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, सर राजाचा अधिपती. दैवत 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 छत्रपती, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती. आज सुद्धा दादा, कारण माझ्या राजानं आई बहिणींना कधी अनादर होऊ दिला नाही. आज कुठंतरी बरं वाटतंय की त्याच शिवरायांच्या महाराष्ट्रात मुलीचा वाढदिवस एवढा थाटात साजरा केला जातोय. याच्या पलीकडे अजून काय भाग्य पाहिजे दादा? आज बरं वाटतंय, नाही तर काय खरं नाही. पोरींच्या बाबतीत काय खरंय? मी Kirtankar झाले ह्याला सुद्धा लय अडचणी आहेत दादा. एवढ्या कणखरपणे बोलायला सुद्धा काय सोपं आहे का? लय अवघड. पोरगी उभा करायची म्हणजे तसलं अवघडच काम नाही दादा.
साधी गोष्ट आहे. लोकांची नीतिमत्ता नजर बदलली हो, निस्ता कालवा करतात. सात आठ दिवसापूर्वीची गोष्ट आहे. काही गोष्टी ऐकायला लाज वाटते, बोलायला लाज वाटते, पण करायला लाजा वाटत नाही. धर्म जात पंथ बाकीकडे राहिलं दादा, पण सात आठ दिवसापूर्वीची गोष्ट आहे. नांदेड जिल्ह्यात पाच वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला.